छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील साखरे गावामध्ये बुद्ध जयंतीनिमित्त सामनेर शिबिर आयोजित केले. त्याप्रसंगी मान्यवरांनी मत व्यक्त करताना बुद्ध जगाला तारू शकतो, भारताचा भूमिपुत्र जगाने स्वीकारलाय, भारताने का नाही? म्हणून भारताला बुद्धाच्या विचारांची जरूरत असून गरज असून बुद्धांचे विचार भारताने स्वीकारलेत, भारत हा महासत्ता बनेल, महासत्ता होता मात्र आता सुद्धा बनेल असं मान्यवरांनी मत व्यक्त केलंय. उपस्थित भंते सुमंगल रमेश सावळे, सिद्धार्थ सावळे, मनोज सुळे, रवींद्र वानखेडे, धांदेसाहेब, गजानन आठवले, राजेंद्रजी वाटाणे उपस्थित होते.
कवी यांनी त्यांची विनंती स्वीकारलेली आहे आणि आता काही क्षणातच भदंत सुमंगल महास्थवीर यांच्या आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय या कार्यक्रमाचे आयोजक आमचे आदरणीय मार्गदर्शक राजेंद्रजी वाटाणे सर, त्याचबरोबर सन्माननीय मनोजजी मेळे सर.
आणि मी एक आम्हाला भार होईल म्हणतात ना. हां, बोधिसत्व होते ते. पुढील भांडारा धनाचा आम्हाला मी एक आम्हाला भार होईल. आम्ही आम्हाला आहोत, आम्ही मजूर आहोत, आम्ही कामाला आलो तुमच्याकडे, आयोजकांकडे. मजुरी नाही मागत आम्ही, देतात ते आम्हाला जाणून बुजून देतात, सहकार्यानं देतात, सगळे दान देतात. परंतु आम्ही मात्र काम चुकारपणा करत नाही. आम्ही काम चुकारपणा करत नाही. बोलायची आदत पडलेली आहे सव छत्तीस वर्षापासून बोलण्याची सवय झालेली आहे. छत्तीस वर्षापासून, छत्तीसच वर्ष झाले फक्त या चिवरला घेऊन छत्तीस वर्ष झाले. महास्थवीरहून तेरा वर्ष गेली, महास्थवीरहून तेरा वर्ष गेली पुढे, आणि त्यामुळे सवय झालेली आहे. थोडीशी नाराजी आहे चेहऱ्यावर माझ्या. ती मला का बरं भेटली नाराज कशाची नाराजी का बरं?
सर्व बुद्ध जयंतीच्या सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. बुद्ध हा तत्वज्ञान शिकवतो, बुद्ध हे विज्ञान आहे, बुद्ध हे ज्ञान आहे. बुद्धाशिवाय जग तरू शकत नाही. बुद्धाशिवाय दलित, शोषित, पीडित सर्व धनवान, शीलवान, गुणवान होऊ शकत नाही. म्हणून बुद्धाशिवाय पर्याय नाही. म्हणून बुद्ध जयंतीनिमित्त आपण बुद्धाला शरण जाऊ, धम्माला शरण जाऊ, संघाला शरण जाऊ, तरच उद्धार होईल, नाहीतर उद्धार होणार नाही. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, चला बुद्ध की ओर, बुद्ध धम्माला शरण जा. बहुजन हिताय, बहुजन सुखाय. जय भीम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.